नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, पंचावन्न कोटीला पाच लाख तर आता एकोणपन्नास कोटीला किती याची चर्चा तालुक्यात होऊ नये. नवीन कारभाऱ्यांनी सुद्धा आत्ताच्या कर्जाचा विनियोग पारदर्शकपणे करावा, स्वाभिमानीचे राजेंद्र गड्ड्यांनावर यांनी दिला इशारा. आजरा नगरीत नवरात्र उत्सवास उत्साहात सुरुवात. दुर्गामाता स्थापनेसाठी अभूतपूर्व मिरवणुका, लक्षवेधी मिरवणुकांमुळे अवघं शहरच रस्त्यावर. विद्येची देवी श्री सरस्वती देवीची शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं सौ व्ही दी शिंदे हायस्कूलमध्ये प्रतिष्ठापना संपन्न. ढोल ताशा, झांज पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात शाळेचा परिसर शारदा मातेच्या जयघोषानं आनंदून गेला. शाळेच्या शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी भावपूर्ण उपासनेत सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवली. हलकर्णी परिसरात पारंपरिक वाद्यांच्या गजरात दुर्गादेवीचं मोठ्या उत्साहात आगमन. श्रीकृष्ण कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंडळासह विविध मंडळांनी ढोल, ताशा आणि फुग्यांनी सजवलेल्या मिरवणुकीत देवीची प्रतिष्ठापना. नरेवाडी, बसरगे, इदरगुच्ची आणि आसपासच्या गावांमध्ये तरुणाईनं हलगीच्या ठेक्यावर थिरकत दुर्गामातेचं स्वागत केलं. आणि वाचनालय केवळ पुस्तक मिळण्याचं ठिकाण नसून ती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची प्रमुख केंद्र आहेत. सातत्यानं वाचन केल्यास भाषा शुद्धी, शब्दसंपत्ती सुधारते आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. वाचनाची योग्य गुंतवणूक केल्यास समाजात सुसंस्कृत नागरिक होण्याबरोबरच विचार परिपक्व होतात.